Chhatrapati Sambhaji महाराजांचे सरसेनापती हंबीरराव मोहिते यांनी इस्लामी धोक्यांचा गांभीर्याने विचार करून औरंगजेबाविरुद्ध पावले उचलण्याचा सल्ला दिला होता. परंतु छत्रपती संभाजी महाराजांनी हा सल्ला नाकारला आणि एक सुवर्ण संधी गमावली. औरंगजेबाने विजापूर आणि गोलकोंडा येथे त्यांचा भयंकर हल्ला केला होता. हंबीरराव मोहिते यांनी परिस्थितीचे गांभीर्य ओळखून मुघल सैन्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला होता आणि ते गोलकोंडा येथे गुंतलेले असताना ते पाडण्याचा प्रयत्न केला होता. पण छत्रपती संभाजी महाराज यामध्ये त्यांची फारशी उत्सुकता नव्हती, कारण त्यांना माहीत होतं की औरंगजेबाने दोन दख्खनचे सल्तनत पाडलेले आहे आणि आता तो मराठा साम्राज्यावर चालविणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर हंबीरराव छत्रपती संभाजी महाराजांच्या नेतृत्वाखाली सरसेनापती म्हणून कार्यरत राहिले. हंबीररावाने दख्खन सल्तनतचा प्रदेश काबीज करण्याची मोहीम सुरू केली. त्याच्या राजधान्या औरंगजेबाच्या हाती पडताच सल्तनतचे सर्व प्रदेश ताब्यात घेण्याची मोहीम अयशस्वी ठरली आणि हंबीरराव हे प्रदेश हातात जोडण्यासाठी वेगाने पुढे सरकवले. त्यानंतर औरंगजेबाने शपथ घेतली की छत्रपती संभाजी महाराजांना जोपर्यंत रक्तबंबाळ करून माझ्या पायाशी त्याचे मुंडके ठेवत नाही तोपर्यंत मी दिल्लीला परत जाणार नाही. त्यामुळे औरंगजेबाने दुहेरी हल्ल्याचे नेतृत्व करण्याचा निर्णय घेतला. औरंगजेबाने आदिलशाही पाडल्यानंतर आदिलशाहीमधला एक सरदार, त्याचे नाव सर्जा खान होते. सर्जा खानला त्याने प्रतापगड जिंकण्यासाठी पाठवले, प्रतापगडावर हल्ला करण्यासाठी पाठवले. त्यांनी जसे प्रतापगडावर हल्ला करण्यासाठी पाठवले ते सरसेनापती हंबीरराव यांना माहीत झाले आणि सरसेनापती हंबीरराव मोहिते यांनी पसारीच्या घाटावरती मुघल सैन्यावर हल्ला करण्यात आला होता. मुघल सैन्यावर जसा हल्ला करण्यात आला होता, सकाळचे 5 वाजले होते. सगळे मुघल सैन्य हे झोपलेले होते आणि एवढ्यातच हंबीरराव मोहिते बोलू लागले, हर हर महादेव. आणि सगळे मराठा सैन्य औरंगजेबच्या सैन्यावर तुटून पडले आणि हाणामारी चालू झाली. अशा तलवारी एकामेकावर घासत होत्या आणि मुघलचे काही सैन्य झोपलेलेच होते. घोडे चिरचिरून चिरडत होते, जोरजोरात घोडे वरडत होते. मराठा सैन्याने कमसे कम 2000 सैन्य मुघलांचे कापून काढले होते. सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्याकडून कमी सैन्य असल्यामुळे तरी पण मुघलांकडे जास्त टिप्पट चोप्पटनं सेना होती. तरी पण हंबीरराव मोहिते यांनी खूप कापाकापी चालू होती. घोड्याचा आवाज खूप जोरजोरात येत होता आणि मुघल सैन्याला आता कळून चुकले होते की आपण प्रतापगडाच्या पायथ्याशी पण आता नाही जाऊ शकत. तर ते एक एक करून मैदान सोडून पळू लागले होते आणि सर्जा खान पण घोड्यावरती बसून निघून पळून चालला होता.
पण नियतीचा खेळ चुकला. मैदानात अचानक एक तोफेचा गोळा आला आणि तो तोफेचा गोळा हंबीरराव मोहिते यांच्या सीधा छातीत गेला आणि हंबीरराव मोहिते यांचे तिथेच निधन झाले. हो, त्याच लढाईमध्ये हंबीरराव मोहिते यांचे निधन झाले होते. तुम्हाला जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नसेल आवडला तर डिसलाईक सुद्धा करू शकता. ओके, पण तुम्हाला जर का अशीच हिस्ट्रिकल व्हिडिओ पाहण्यात आवड असेल तर तुम्ही आपलं Poor Creation यूट्यूब चॅनल अगदी इझिली सबस्क्राईब फ्रीमध्ये करू शकता. ओके, तुम्ही हा व्हिडिओ बघितला, तुम्हाला माहिती माहीत झाली, पण तुमच्या मित्राला, तुमच्या नातेवाईकाला ही माहिती माहिती आहे का? जर का त्यांना ही माहिती नसेल माहीत तर हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत आत्ताच्या आत्ता शेअर करा. 5 लोकांना हा व्हिडिओ शेअर करा, त्यांना पण तुमच्यामुळे 5 लोकांना हिस्ट्रिकल माहिती अजून मिळून जाईल. तर 5 लोकांना हा व्हिडिओ शेअर नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय.